सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आज आपण या ठिकाणी इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील तर्कसंगती व अनुमान या घटकातील चौथा उपप्रकार आकृत्या मोजणे हा घटक विद्यार्थ्यांना आजच्या तासिकेत आज अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. तर्कसंगती व अनुमान आकृत्या मोजणे या घटकामध्ये विद्यार्थ्यांनो या घटकातील प्रश्नासाठी एक प्रश्न आकृती दिलेली असते. तर या प्रश्नाकृतीमधून रेषाखंड, कोन, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ अशा विविध प्रकारच्या भौमितिक रचना बनलेल्या असतात आणि विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक या रचनांची संख्या मोजून लिहायची असते. म्हणजेच मुलांना तुमच्या ठिकाणी लक्षात आलेलं असेल की या ठिकाणी ज्या आकृत्या दिलेल्या आहेत त्या आकृत्यांची संख्या मोजून आपल्याला लिहायची असते. अशा प्रकारचे प्रश्न या घटकावर आधारित विद्यार्थ्यांना आपल्याला विचारलेले असतात. चला विद्यार्थ्यांनो, यातील पहिला जो प्रकार आहे रेषाखंड मोजणे. यासाठी एक प्रश्न आकृती विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्नाकृतीमध्ये किती रेषाखंड आहेत हे आपल्याला मोजायचे आहेत. चला विद्यार्थ्यांनो, ही आकृती पहा आणि या आकृतीत एकूण रेषाखंड किती आहेत चला मोजा आणि चॅट बॉक्समध्ये तुमची उत्तरं मुलांना तुम्ही पाठवायची आहेत. तर पहा, रेषाखंड म्हणजे अशी आकृती की या ठिकाणी ही जी आकृती दिसते या दोन्ही टोकाला बिंदू आहे, म्हणजेच यापुढे ही आकृती रेषा वाढणार नाही, त्यामुळं यांना रेषाखंड असं म्हणतात. याचा आकार हा मर्यादित एवढाच असणार आहे. आणि या रेषाखंडावर बिंदू ए, बिंदू बी, बिंदू सी आणि बिंदू डी दिलेला आहे. मग या सर्व बिंदूंना पाहून, या रेषाखंडाला पाहून किती रेषाखंड तयार होतात तर हे ओळखण्यासाठी सोपी पद्धत आहे विद्यार्थ्यांनो. सोपी पद्धत काय आहे तर या ठिकाणी पहा, हा पहिला रेषाखंड आहे एवढा, दुसरा रेषाखंड पहा एवढा तयार झालेला आहे, त्यानंतर तिसरा रेषाखंड हा आहे. यातील एकूण रेषाखंड मोजायचे असतील तर या रेषाखंडाचे 3 भाग झालेले आहेत आणि म्हणून यांची बेरीज करायची 1 + 2 + 3 बरोबर 6. या आकृतीचं जर मुलांना आपण निरीक्षण केलं तर या ठिकाणी 6 रेषाखंड आहे. अशा पद्धतीने ही प्रश्न मुलांना आपल्याला सोडवता आली पाहिजे. याच्या ह्या ज्या ट्रिक्स आहेत, ह्या ट्रिक्स, याचे हे जे नियम आहेत, हे नियम तुम्ही लक्षात घ्यायचे आहेत. जर आपल्याला ह्या ट्रिक्स माहिती नसतील तर आपण काय करणार रेषाखंड मोजण्यासाठी? पहा, रेषाखंड 6च भरतात, पण मोजले कसे जाणार? पहा, हा पहिला रेषाखंड, पहा, रेषाखंड AB हा पहिला रेषाखंड, नंतर रेषाखंड BC हा दुसरा रेषाखंड, त्यानंतर रेषाखंड CD हा तिसरा रेषाखंड, त्यानंतर दोन रेषाखंड एकत्र घेणार आपण, रेषाखंड AC हा चौथा रेषाखंड आणि रेषाखंड BD हा या ठिकाणी पाचवा रेषाखंड होईल आणि हा पूर्ण रेषाखंड AD हा सहावा रेषाखंड, म्हणजे असे 6 रेषाखंड या ठिकाणी होतील. आपण एक एक रेषाखंड मोजला तरी चालतं, परंतु एक एक रेषाखंड मोजण्यासाठी वेळ जास्त लागतो. परीक्षेमध्ये आपल्याला कमी वेळामध्ये उत्तरं काढायची असतात, त्यासाठी आजच्या तासिकेत मी तुम्हाला ज्या काही ट्रिक्स सांगणार आहे त्या सर्व ट्रिक्स तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्यायच्या आहेत. तर जेव्हा अशा पद्धतीचा प्रश्न असेल की एकूण रेषाखंड किती, तर या ठिकाणी हे जे पहिला भाग 1 अधिक 2 अधिक 3, 3 भाग झालेले, तिघांची बेरीज करा, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, या आकृतीत 6 रेषाखंड आहेत. अशा पद्धतीने ही प्रश्न मुलांना आपल्याला सोडवता आली पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, यासारखाच अजून एक प्रश्न तुम्हाला मी विचारतो. स्क्रीनवर मुलांना तुम्हाला या ठिकाणी एक रेषाखंड दिसत आहे. तर या रेषाखंडावर मी नाव देतो बिंदू P, बिंदू Q, बिंदू R, बिंदू S आणि बिंदू T. तर या ठिकाणी एकूण रेषाखंड किती आहेत हे आपल्याला मोजायचे आहेत. चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये तुम्हाला जी ट्रिक्स सांगितली त्या ट्रिक्सने यातील रेषाखंड किती आहेत ते मोजा आणि चॅट बॉक्समध्ये तुमची उत्तरं तुम्ही पाठवायची आहेत. चला या ठिकाणी मी देखील तुम्हाला समजून सांगतो, ज्या विद्यार्थ्यांच्या लक्षात ट्रिक्स आली नाही त्यांनी या ठिकाणी समजून घ्या. सर्वप्रथम या भागांना आपण नंबर द्यायचे. पहा, हा पहिला रेषाखंड, हा दुसरा रेषाखंड, हा तिसरा रेषाखंड आणि हा चौथा रेषाखंड. मग या रेषाखंडामध्ये 4 भाग झालेले आहेत. मग या चौघांची बेरीज अशी होईल पहा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. चला बेरीज किती येते पहा, 1 आणि 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण 10 रेषाखंड तयार होत आहेत. अशा पद्धतीने या प्रश्नाचं योग्य उत्तर बोर्डे, त्यासोबत विश्वास, प्रणीत, कार्तिकी, मयुरेश कंसे, मयूर सोनार या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. श्लोकचे उत्तर बरोबर आलेलं आहे, आदित्यचे उत्तर बरोबर आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नांची उत्तरं मुलांना आपल्याला काढता आली पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनी, यानंतर आकृती मोजण्यासाठी पुढचा एक आकार आहे, पुढच्या आकाराकडे आता आपण जाऊया. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तुम्हाला एक त्रिकोणाचा आकार दिसत आहे आणि या त्रिकोणामध्ये शिरोबिंदू A, या त्रिकोणामध्ये जो शिरोबिंदू ए, त्यानंतर शिरोबिंदू बी आणि शिरोबिंदू सी हे 3 शिरोबिंदू आहेत आणि या 3 शिरोबिंदूपासून तयार होणारा आकार हा त्रिकोणाचा आकार आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर या त्रिकोणाच्या आकारापासून हा जो त्रिकोण आहे या त्रिकोणाच्या आकारात एकूण किती रेषाखंड आहेत तर ते आपल्याला मोजायचे असतील तर मुलांनो या ठिकाणी ते रेषाखंड आपल्याला डायरेक्ट मोजावे लागतील. म्हणजे रेषाखंड AB हा पहिला रेषाखंड, रेषाखंड BC दुसरा रेषाखंड आणि रेषाखंड CA 3. या ठिकाणी 3 रेषाखंड मुलांनो आलेले आहेत. तर या पद्धतीने ही रेषाखंड आपण मोजू शकतो. तर या ठिकाणी दुसरी जी जर ट्रिक्सनी मोजायची असतील तर काय करायचं, या ठिकाणी शिरोबिंदू किती आहेत मुलांनो, 3 शिरोबिंदू आहेत, ए, बी आणि सी. 3 शिरोबिंदू आहेत म्हणून 3 पेक्षा लहान अंक 2, 2च्या आधी 1 यांची बेरीज करायची, 2 आणि 1. या आकृतीत 3 शिरोबिंदू आलेले, 3 रेषाखंड आलेले आहेत हे आपण मोजू शकतो. त्यानंतर यासारखीच आता या ठिकाणी 3च आकार होते. तर आता पुढची आकृती पहा मुलांनो, या ठिकाणी ही जी आकृती दिसते पहा, या आकृतीमध्ये रेषाखंड किती आहेत ते रेषाखंड आपल्याला मोजायचे आहेत. मग आता पहा या ठिकाणचे रेषाखंड मोजत असताना कशा पद्धतीने मोजायचे तर त्याची एक ट्रिक्स आहे, ती ट्रिक्स मी तुम्हाला सांगतोय. तर या ठिकाणी शिरोबिंदू पाहिजे पहा, हा ए शिरोबिंदू, हा बी शिरोबिंदू, हा सी शिरोबिंदू, त्यानंतर हा डी शिरोबिंदू आणि हा ई शिरोबिंदू. या ठिकाणी किती शिरोबिंदू भरले तर या ठिकाणी 5 शिरोबिंदू भरलेले आहेत. शिरोबिंदू आहेत 5. मग आता या ठिकाणी एकूण रेषाखंड किती आहेत ते जर रेषाखंड मोजायचे असतील तर शिरोबिंदू 5 आहेत ना, मग 5च्या आधीचा अंक 4, 4 पासून 1 पर्यंत बेरीज करत यायचं. 4च्या आधी 3, 3च्या आधी 2, 2च्या आधी 1, बस यांची बेरीज करून घ्यायची मुलांना. 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, 9 आणि 1 10. तर ही आकृती आहे, या आकृतीमध्ये एकूण 10 रेषाखंड मुलांना आलेले आहेत. जर आपण सेपरेट मोजले तर ते 10च रेषाखंड मुलांना भरणार आहे. अशा पद्धतीने या आकृतींचे रेषाखंड मुलांना आपल्याला मोजता आली पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढची जी आकृती आहे, पुढच्या आकृतीतील रेषाखंड कसे मोजायचे ते देखील आपण पाहणार आहोत. मुलांना पहा, या ठिकाणी किरण, किरण म्हणजे एका बाजूला शिरोबिंदू आणि दुसऱ्या बाजूला टोक दिलेलं असतं, अशा आकृतीला शिरोबिंदू असं म्हणतात, किरण असं म्हणतात. तर या किरणमधील किती रेषाखंड आले त्या किरणामध्ये ते जर मोजायचे असतील तर पहा ती कशा पद्धतीने मोजायचे हे या ठिकाणी लक्षात घ्या. या ठिकाणी हा FA हा किरण आहे. या किरणामध्ये एकूण रेषाखंड किती हे मुलांना आपल्याला मोजायचे आहे. मग हे रेषाखंड मोजत असताना मुलांनो या ठिकाणी आपल्याला एकूण भाग किती झालेत पहा. हा एक पहिला भाग झाला आहे, हा दुसरा भाग आहे, हा तिसरा भाग आहे, हा चौथा भाग आणि हा पाचवा भाग या ठिकाणी आलेला आहे. तर या 5 भागामध्ये रेषाखंड आलेले आहेत. तर या 5 भागातील रेषाखंडात एकूण किती रेषाखंड तयार होतात हे मोजायचे. तर या ठिकाणचे रेषाखंड मोजत असताना सरळ सर्व रेषाखंडांची बेरीज करायची. म्हणजे पहा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 या सर्व रेषाखंडाची बेरीज करा. पहा 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15. तर या आकृतीत एकूण 15 रेषाखंड आलेले आहेत हे आपण या ठिकाणी मुलांना ओळखू शकतो. तर अशा पद्धतीने एखाद्या किरणातील रेषाखंड मोजायचे असतील तर मुलांना आपण ते या पद्धतीने मोजू शकतो. या ठिकाणी जे ट्रिक्स सांगितले जातात ह्या ट्रिक्स मुलांना तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्यायच्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, किरणानंतर जर एखादी रेष दिलेली असेल आणि त्या रेषेतील जर आपल्याला मुलांनो रेषाखंड मोजायचे असतील तर ते पहा कशा पद्धतीने मोजतात हे देखील आपण पाहूया. पहा ही रेष आहे, ह्या रेषेवर या ठिकाणी मी काही बिंदू काढत आहे. पी हा पी बिंदू मुलांनो, Q R S T आणि हा यू शिरोबिंदू. म्हणजे पहा या ठिकाणी किती शिरोबिंदू आहेत, 1 2 3 4 5 6 शिरोबिंदू काढण्यात आलेले आहेत. मग या ठिकाणी एकूण रेषाखंड किती, पहा प्रश्न आहे की या ठिकाणी एकूण रेषाखंड किती तयार होतात. तर या प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी मुलांना आपल्याला काय करावं लागणार, या शिरोबिंदू या ठिकाणी किती रेषाखंड झाले पहा, PQ हा पहिला रेषाखंड, QR हा दुसरा रेषाखंड दिसतोय, हा तिसरा, चौथा, पाचवा, हे 5 भाग झालेले मुलांना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत.
मग या 5 भागांसाठी आपण काय करणार आहोत, तर या ठिकाणी एकूण रेषाखंड आपल्याला मोजायचे आहेत. मग एकूण रेषाखंडाची बेरीज करण्यासाठी जेवढे भाग झाले त्यांची बेरीज करून घ्यायची. जो म्हणजे आपण किरणातील रेषाखंड मोजले, रेषाखंडामधील रेषाखंड मोजले, त्याच पद्धतीने ह्या रेषेतील रेषाखंड आपण मोजू शकतो. पहा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5. पहा, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15. या ठिकाणी या आकृतीत 15 रेषाखंड मुलांना आलेले आहेत. तर अशा पद्धतीने या प्रश्नांची उत्तर देखील आपण काढू शकतो. चला विद्यार्थी, हे झालं रेषा मोजण्यासंदर्भातील रेषाखंडातील किरण आणि रेषेतील जे रेषाखंड मोजले ते पाहिले आपण. आता मुलांनो, आपण जी भौमितिक आकार असतात त्यांतील देखील आपण या ठिकाणी आकार मोजणार आहोत. तर पहा मुलांनो, या ठिकाणी मी एक कोन काढत आहे. कोन या ठिकाणी काढत आहे. पहा, हा जो शिरोबिंदू आहे त्या शिरोबिंदूतून 2 रेषा आल्या, त्यामुळे इथं हा कोन तयार झाला आहे आणि या कोनातूनच अजून एक किरण आपण काढलेला आहे. या ठिकाणी या आकृतीला नाव देत आहे मुलांनो ए, बी, सी आणि डी. ही जी आकृती आहे पहा, या आकृतीमध्ये कोन CAB हा एक कोन आहे. या कोनाचे AD या किरणाने 2 भाग झालेले आहेत, यामुळे काही नवीन कोन तयार झालेले आहेत. मग या आकृतीमध्ये किती कोन तयार होतात ते आपल्याला मोजायचे. या ठिकाणी ही जी आकृती आहे या आकृतीत किती कोन तयार झालेत हे आपल्याला जर मोजायचे असतील तर ते आपण प्रत्यक्षात जर मोजायचे असतील तर आपण कसे मोजणार, तर आपण मोजत असताना अशा पद्धतीने करणार की पहा, हा पहिला कोन झाला, त्यानंतर हा दुसरा कोन, त्यानंतर हा सगळ्यात मोठा तिसरा कोन. तर या आकृतीत 3 कोन झाले असं आपण म्हणू शकतो. परंतु जेव्हा या ठिकाणी जास्त कोन तयार होत असतील तर त्यावेळेस अडचण येते. मग त्यासाठी ट्रिक्स वापरायची असते. मग ट्रिक्स कोणती आहे, तर ट्रिक्स वापरण्यासाठी या कोनाला आपण नंबर द्यायचा. हा कोनाचा पहिला भाग, हा कोनाचा दुसरा भाग, अजून तिसरा भाग आहे का? नाही, दोनच भाग तयार झालेले आहेत. मग या ठिकाणी जे कोनांचे भागच तयार झालेले आहेत यांची बेरीज करायची. पहा, 1 अधिक 2 किती झाले उत्तर 3. म्हणजेच या ठिकाणी 3 कोन हे मुलांनो तयार होणार आहेत. या पद्धतीने आपण या ठिकाणी तयार होणाऱ्या कोनांची संख्या मोजू शकतो. पहा, यासारखंच अजून एक उदाहरण मी तुम्हाला सोडवायला देतोय. तुम्ही या ठिकाणी किती कोन तयार होतात हे मुलांनो मला सांगायचं आहे.
पहा मुलांनो, या ठिकाणी हे कोन काढलेले आहेत. या आकृतीमध्ये एकूण कोन किती तयार झालेत? चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये तुमचं उत्तर तुम्ही पाठवायचं आहे. या ठिकाणची ही जी आकृती आहे या आकृतीचं निरीक्षण करा आणि या आकृतीत किती कोन तयार झालेत हे तुम्ही चॅट बॉक्समध्ये तुमचं उत्तर पाठवायचं आहे. चला, बऱ्याच मुलांची उत्तर देखील आलेली आहेत. दिलेल्या आकृतीतील वेगवेगळे आकार मोजण्यासाठी ज्या ट्रिक्स तुम्हाला सांगितल्या जातात त्या तुम्ही लक्षात घ्या मुलांनो आणि तासिका संपल्या व्यवस्थित लिहून घ्या. पाहता या ठिकाणी कोन कसे मोजायचे हे तुम्हाला मी सांगतो. तुम्हाला सांगितल्या पद्धतीने अगोदर नंबर देऊन घ्यायचे. हा पहिला भाग, हा दुसरा भाग, हा तिसरा भाग आणि हा चौथा भाग. या ठिकाणी 4 भाग मुलांना तयार झालेले आहेत. आणि मग या 4 भागांची बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. पहा बेरीज किती येते? 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. तर या ठिकाणी 10 कोन तयार होणार आहेत. आणि या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये बोर्डे कार्तिकी, त्यासोबत मयूर सोनार, मयुरेश कंसे, समृद्धी, विश्वास, श्लोक, प्रणीत, भागवत रेवगडे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर कोन कसे मोजायचे हे मुलांना तुमच्या आता लक्षात आलेलं आहे. चला आता पुढच्या भागाकडे आपण जाऊया मुलांनो. त्यानंतर आता भौमितिक आकाराकडे जात आहोत मुलांना आपण. कधी कधी भौमितिक आकार दिलेले असतात. समजा अशा पद्धतीचा एक त्रिकोण आपल्याला दिलेला आहे मुलांनो. तर या त्रिकोणाचं नाव आहे त्रिकोण PQR आणि या त्रिकोणामध्ये काही रेषा मारलेल्या आहेत. पहा अशा पद्धतीने काही रेषा मारलेल्या आहेत आणि या ठिकाणी विचारलेलं आहे की या ठिकाणी अशा रेषा मारल्यानंतर एकूण किती त्रिकोण या ठिकाणी तयार होतील. पहा म्हणजे अशा पद्धतीचे आकार दिलेला असतो परीक्षेला बुद्धिमत्ता चाचणी या विषयात आणि दिलेल्या आकृतीत किती त्रिकोण तयार झालेले आहेत ते मुलांना आपल्याला ओळखायचे असतात. अशा पद्धतीचे प्रश्न कसे सोडवायचे तर ते देखील लक्षात घ्या मुलांनो. त्यासाठी आत्ता जी ट्रिक सांगितली तीच ट्रिक्स वापरायची. पहा यांना आतमधले किती त्रिकोणाचे भाग झालेत पहा. हा पहिला त्रिकोण छोटा, हा दुसरा त्रिकोण आहे, हा तिसरा त्रिकोण आहे, हा चौथा त्रिकोण. जेवढे त्रिकोण तयार झालेत आत त्यांना नंबर देऊन घ्यायचे. नंतर या सर्वांची बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. बेरीज किती? 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. तर या आकृतीत 10 त्रिकोण तयार होणार आहेत. या पद्धतीने विद्यार्थ्यांना आपण या प्रश्नांची उत्तरे काढू शकतो. खूप सोपा भाग आहे मुलांनो, फक्त लक्षपूर्वक काळजीपूर्वक ह्या ट्रिक्स तुम्ही लक्षात घ्या.
या घटकावरील एकही प्रश्न मुलांना आपला चुकायला नकोय. विद्यार्थ्यांनो, मागील एप्रिलपासून आपण नवोदय परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा यांची खूप चांगल्या पद्धतीने तयारी केली आणि या तयारीतून नवोदय परीक्षेमध्ये खूप मुलांना खूप चांगल्या पद्धतीने पेपर गेलेला आहे. मुलांनी खूप चांगला स्कोर देखील त्या ठिकाणी तयार केलेला आहे. तर नवोदयमध्ये तुम्ही चांगली मेहनत घेतली, अगदी त्याच पद्धतीने स्कॉलरशिप परीक्षेलाही आपल्याला मेहनत घ्यायची आहे. स्कॉलरशिप परीक्षेमध्ये देखील जास्तीत जास्त विद्यार्थी आपले स्कॉलरशिप होल्डर झाले पाहिजे. विद्यार्थ्यांनो, नवोदयपेक्षा स्कॉलरशिप परीक्षा सोपी आहे. नवोदयला मेरिट खूप जास्त कव्हर करावं लागत होतं, परंतु स्कॉलरशिप परीक्षेला 300 पैकी तुम्ही जर 230 पेक्षा जास्त मार्क आणले, म्हणजे 70 गुणांचे प्रश्न जरी चुकले तुमचे तरी काही अडचण नाही. तुम्ही 230ला जर कव्हर करत असाल तर तुम्ही मुलांनो निश्चित स्कॉलरशिप होल्डर होणार आहात. स्कॉलरशिप होल्डर झाल्यानंतर तुम्हाला मुलांनो 6वी, 7वी, 8वी या 3 वर्षामध्ये मिळून 15,000 रुपयांचं बक्षीस सरकारकडून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी आता पुढचे जे थोडे जे 8 ते 10 दिवस राहिलेले आहेत या दिवसामध्ये जास्तीची मेहनत घ्यायची आहे आणि स्कॉलरशिप परीक्षा कव्हर करायची आहे. स्कॉलरशिप परीक्षेमध्ये पेपर 1 हा मराठी आणि गणितचा असतो. तो सिलेबस आपला पूर्ण कव्हर झालेला आहे. त्यामध्ये तुम्ही निश्चित 150 गुणांचा पेपर आहे तो मुलांनो, त्यात तुम्ही निश्चित चांगले गुण घेणार आहात. आणि दुसरा जो पेपर आहे बुद्धिमत्ता आणि इंग्रजी, तर या विषयासाठीच आपण सध्या जास्त मेहनत घ्यायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढचा प्रश्न प्रकार मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी अशा पद्धतीने आज आपण या आकृत्या मोजणे हा भाग पाहिला आहे. तर विद्यार्थ्यांनो, आकृत्या मोजणे यातील अजून एक भाग आहे, तर तो भाग आपण विद्यार्थ्यांनो उद्याच्या तासिकेत घेऊया, कारण पुढच्या या आकृत्या मोजणं खूप महत्त्वाचं आहे. एकदा सर्व ट्रिक्स लक्षात घेतल्या तर थोडं तुम्हालाही कन्फ्युजन होईल, म्हणून आकृत्या मोजण्याचा हा जो पुढच्या तासिकेमध्ये हा उरलेला भाग आपण मुलांना घेऊया. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका आता आपण थांबूया.